आपल्या देशाला यांत्रिकीकरणाची गरज आहे, कारण की लेबर प्रॉब्लेम आहे. वेचणीपासून तर काय म्हणते, पेरणीपासून ते वेचणीपर्यंत लेबर लागून आले याच्यात, बरोबर आहे. तर ते प्रमाण कसं कमी करता येईल? उत्पादन वाढवणे आणि उत्पादन खर्च कमी करणे, हे उद्देश घेऊन गव्हर्नमेंट चालली आहे समोर. जर आपण याच्यात यांत्रिकीकरण किंवा त्यांचा उत्पादन खर्च कमी केला नाही तर शेतकरी कपाशीपासून दूर जाईल आणि दूर गेला तर आपला प्रॉब्लेम काय येईल? आता आपल्या देशामध्ये 300 लाख बेल्स इतकं कपाशीच्या गाठी बनतात आणि त्याच्यावर पूरक म्हणजे जवळपास 6 ते 8 करोड लोक याच्यावर उपजीविका करतात फक्त कपाशीवर.
सातंगे.
त्यात कोण कोण आले? जिनर्स आले, शेतकरी आले, इन्स्टिट्यूट्स आले मोठे मोठे, बरोबर आहे, स्पिनर्सच्या फॅक्टरी आल्या, कापूस म्हणजे कापड बनवण्यापर्यंत त्याच्यात 6 ते 8 करोड लोक इन्व्हॉल्व आहे.
ते काय शॉर्टकट आहे ना डेमॉन्स्ट्रेशन चालूच नाही
जर कपाशी जर बंद झाली तर सगळ्यात पहिले शेतकरी तर ठीक आहे, शेतकरी कपाशीपासून दुसरं पीक लावेल, त्याला भरपूर ऑप्शन्स आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, पण बाकीचे जे आहे जे कपाशीवरच जिवंत आहे मोठे मोठे जिनर्स किंवा स्पिनर्स, तर यांचे आता मागचा जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये त्यांचं म्हणणं आहे की विदर्भातल्या 250 जिनिंग फॅक्टऱ्या बंद झाल्या, कारण की उत्पादन जे पहिले 360 लाख किंवा 370 लाख गाठी होत होत्या त्या 320 330वर आलेल्या.
ठीक आहे. मी इथे लावलं त्यांना मॅडम लावून ते घ्यायला पाहिजे होतं ना इकडे. तिथे होतं तसं नाही करायचं, ते बॅनर पाहिजे होतं, ते मेन बॅनर ते घे, त्याचा फोटो काढून घेतो.
तर 250-300 जिनर्स बंद झालेले आहे. आता मी आता औरंगाबादचा जो जिनर्सचा एक्सपो होता तर ते तो अटेंड केला, तर त्यांनी म्हटलं याचं कारण म्हणजे कापूसच नाही मार्केटमध्ये येऊन नाही आला.
उपडून घे ना, उपडून घे.
ज्या जिनर्सला जितका पाहिजे जिनिंग करायला, एक तर लेबर परवडत नाही, लेबर असले तर मग कापूस यायला पाहिजे ना. तेव्हा तुम्ही जर वर्षभर जर लेबर त्याला पोचून आले तर तेवढा तुमच्या कपाशी आली पाहिजे. तर म्हणजे ते पूर्ण टेक्स्टाईल इंडस्ट्री थ्रेटमध्ये आहे, भीतीमध्ये आहे की बुवा जर त्यांना कापूस नाही मिळाला तर हे पूर्ण संपून जाईल.
संपून जाईल किंवा लॉसमध्ये जाईल.
हा, म्हणून मग आता काय करायचं, मग शेतकरी तर कपाशी लावली पाहिजे आणि त्याला उत्पादनही द्यायचं आहे, तर मग नवीन तंत्रज्ञान काय आहे?
इकडे घे,
कारण की आता पिंक बोलोममुळे डॅमेज होऊन आला आहे, तर पिंक बोलोमसाठी नवीन तंत्रज्ञान नाही आहे.
सरळ
पहिले स्ट्रेट व्हरायटी होत्या, मग गव्हर्नमेंटनी हायब्रिड आणले, हायब्रिडमुळे उत्पादन वाढलं, हायब्रिड नंतर त्यांनी काय आणलं, बीटी कॉटन आणलं, बीटी कॉटनमध्ये उत्पादन वाढलं.
दाबून घे त्याला.
पण आता बीटी कॉटन नंतर काय, बीटी कॉटनला येऊन सुद्धा आता 20 वर्षाच्या वर झाले आहे. 2002ला त्याचं इंट्रोडक्शन झालं, आता 2024 आहे, म्हणजे जवळपास 22 वर्ष झाले. पण नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांना लवकरात देणं त्यांना आवश्यक आहे. तर मग नवीन तंत्रज्ञान कुठलं, तर मग HDPS, high density planting system, जे की दुसऱ्या देशात यूज होते, म्हणजे अमेरिका, ऑस्ट्रेलिया, चायना.
एक मिनिट, एक फोटो काढू आपण. बॅनर तिकडेच राहिला.
पण मग भारतामध्ये ही कंडिशन आहे का? मग आहे तर कुठल्या कुठल्या एरियात आहे, मग कुठले कुठले एरियामध्ये तुम्ही ते पद्धत अवलंबन करू शकता. तर भारतामध्ये जमिनीचा वेगवेगळे एक तर झोन्स आहे, north zone, central zone, south zone, की तिन्हीच्यात कपाशी लावली जाते.
photo काढ. झालं जेवण व्यवस्थित झालं.
मग त्या पद्धतीमध्ये कुठल्या झोनमध्ये कुठल्या भागामध्ये हे तंत्रज्ञान वापरता येऊ शकते का, याचा अभ्यास झाला आहे. CICR किंवा टेक्स्टाईल मिनिस्ट्री यांनी त्याचा अभ्यास केला. तर त्यांनी त्यांच्या असं लक्षात आलं की हलक्या जमिनी ते मध्यम जमिनीमध्ये जर शेतकऱ्यांनी हे जर तंत्रज्ञान अवलंबलं तर त्यांना नक्की याचा फायदा होऊ शकतो. भारी शेतकरी नाही, जसं जळगावचा शेतकरी, तिथे ड्रीप इरिगेशन आहे, ड्रिपर लावतो, भारी जमीन आहे, त्यांचं उत्पादन ऑलरेडी 15 ते 20 क्विंटल आहे, त्यांना काही गरज नाही 15 ते 20 वाढवायची. पण ज्यांचं 6 ते 7 क्विंटल आहे त्यांना वाढवायची गरज आहे. तर 6 ते 7वाले जिल्हे कोणते, त्यांनी त्यांचा सर्वे केला पूर्ण जिल्ह्यावाईज. तर जिल्ह्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की विदर्भात सगळ्यात जास्त एरिया आहे, त्यात यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूरचा काही पार्ट, अमरावती, त्यातल्या त्यात अमरावतीची उत्पादकता विदर्भामध्ये सगळ्यात जास्त आहे. सगळ्यात जास्त म्हणजे किती, फक्त 5 क्विंटल, बाकी सगळे 5च्या खाली आहे. वर्धा पाहिलं तर 3.5 क्विंटल, यवतमाळ 3.5-4 क्विंटल, नागपूर 4.5 क्विंटल. पण मग या भागामध्ये कुठल्या एरियाला त्यांना टार्गेट करायचं, मग त्यांनी टार्गेट करताना रेनफेड एरिया जिथे कोरडवाहू जमीन आहे, शेतकऱ्यांना उत्पादन कमी होते, याला जर टार्गेट केलं तर आपल्याला उत्पादन वाढू शकते. जे की बाकीचे तर असं नाही की या एरियात 12 क्विंटल 15 क्विंटल घेणारे शेतकरी नाही आहे, शेतकरी आहे, पण बरेचसे शेतकरी आहे की त्यांना कोरडवाहूमध्ये अजूनही ते 3x3 वर लावतात, हलकी जमीन असून सुद्धा उत्पादन त्यांना 2, 3, 4, 5 पर्यंत येते किंवा जास्तीत जास्त चांगलं वातावरण असलं तर 6, त्यात ते खुश आहे. पण त्यांचं 6 क्विंटलचं 8 क्विंटल कसं करता येईल, तर मग हे तंत्रज्ञान जर त्यांनी वापरलं 3x1 किंवा 3x अर्धा, तर त्यांना हे तंत्रज्ञान म्हणजे त्याच्यावर त्यांचा फायदा होऊ शकतो आणि याच्यात उत्पादन खर्च कमी होणार आहे. फक्त हे लावण्यासाठी काय करणार लागणार आहे, त्यांना एकरी झाडांची संख्या वाढवायची आहे, कारण की तुम्ही 3x3 वर लावलं तर झाडांची संख्या 8 ते 9 हजार राहते, बरोबर आहे. या पद्धतीमध्ये तुम्हाला 3 पट करायची आहे, म्हणजे 29,000 झाडं राहील HDPS मध्ये.
म्हणजे 90
आणि मध्यम जमीन असेल तर 2 पट डबल राहील, म्हणजे 14,000 झाडं ते
डबल
अरे त्याला आवाज देतो.
29,000 झाडं. ही पद्धत वापरताना त्याचा खर्च, उत्पादन खर्चही कमी होणार आहे. लेबर जे म्हटलं ना मी, लेबर कमी लागणार आहे, कारण की पेरणीसाठी लेबर लागणार आहे.
एक फोटो तिकडे काढायचा होता.
बरोबर.
तर पेरणी करताना तुम्ही मशीनच्या द्वारे पेरणी करू शकता किंवा पेरीव, जसं आपण सोयाबीन पेरतो तर व्यवस्थित जर अंतरांतर तर त्या पद्धतीने करतो तर तिथे लेबर वाचणार आहे.
या ना, अशी येऊन घ्या ना. अशी कोणी
खत देताना सुद्धा तुम्ही डवऱ्याच्या मागे देऊ शकतो खत, म्हणजे तिथे तुम्हाला प्रत्येक वेळेस लेबर घ्यायची गरज नाही.
हो, आपल्या इकडे देऊ शकतो आपण त्यांना.
फवारणी करताना ड्रोनच्या द्वारे फवारणी करा, बरोबर आहे. म्हणजे एक जर समजा एका एकराला 2 माणसं लागतात एका दिवशी, तर ड्रोनच्या साहाय्याने तुम्ही 6 एकर एकाच दिवशी करू शकता, बरोबर आहे ना. मग तिथे लेबर वाचले आहे.
कमी वेळेत एकदम फवारणी चांगली.
त्याच्यानंतर खत वाचणार आहे तुमचं, कारण इथं झाडांची संख्या 3 पट आहे, तर तुम्हाला 70-80 बोंड नाही लावायची आहे.
3 पट आहे.
इथं झाडाला 20 ते 25 जरी बोंड लावले तर तुम्हाला 10 क्विंटल उत्पादन सहज येणार आहे, बरोबर आहे ना. आणि 10 ते 12 बोंड तशी लागतात,
लागतात, जनरल लागतात आणि मॅच्युअर्ड पण होऊन कापूस पण येऊन जातो.
काहीच प्रॉब्लेम नाही. 10 ते 12 बोंड तुम्ही जर नॉर्मल अंतर जरी ठेवलं, हा, पण 70-80 बोंड लावासाठी शेतकऱ्याला मेहनत करावी लागते. आळवं उभं डवरणं आहे, खत देणं आहे त्याला रिंग करून, फवारणी देणे आहे.
जास्त खत.
आता ही पद्धतीमध्ये तुम्हाला वाहनं कसे निवडायचे, लवकर येणारं वाण, लवकर म्हणजे 150 ते 60 दिवस, आणि गुलाबी बोंडळी जर समोर येत असेल तर ते नुकसान यांनी केलं नाही पाहिजे, नाही आलं तर ते आपलं बोनस आहे, बरोबर आहे.
अर्ली
म्हणजे लवकर येणारं वाण, उभट वाढणारे वाण, उभट म्हणजे सरळ पहा, याला आता उभट तुम्ही पहा, मोनोपोडिया नाही आहे, म्हणजे असं फळफांदी, फळफांदी आणि गळफांदी, जसं या झाडाला गळफांदी आहे, ही गळफांदी आहे, पण तुम्हाला 90% झाडांना फळफांदीच दिसतील इथे.
हे गळ पण. हो.
म्हणजे उभट वाढणारे वाण, अंकुरनी सुद्धा उभट वाढणारे वाणच निवड केलेले आहे. म्हणजे तुम्हाला गळफांदी दिसणारच नाही, हे सगळ्या फळफांद्या आहेत. आणि प्रत्येक फांद्यावर एक किंवा दोन जरी बोंड लागले तर 15 ते 20 बोंड सहज लागणार आहे या पद्धतीमध्ये.
तरी सफिशियंट. हो सर.
आणि त्याला हमखास उत्पादन यात येणार आहे. आणि खत द्यायची गरज नाही जास्त, कारण की तुम्हाला हाईट नाही करायची झाडाची. 15-20 बोंड लावून ते 150 ते 160 दिवसात हे करायचं. आणि समोरचा, त्याच्या समोरचा अजून कन्सेप्ट असा आहे की मशीनद्वारे सुद्धा वेचणी करायची.
कळलं ना आम्ही मग आणि वन टाइम जो
मग वन टाइम पिकिंग राहील. ते आपण प्रयोग केलेला आहे अंकुरनी सुद्धा किंवा बाकी कंपन्या सुद्धा याच्यावर काम करतात. हां, फक्त मशीननी वेचताना याचा जो हिरवा पाला 150 ते 60 दिवसात हा गळला पाहिजे, म्हणून तुमचे पूर्ण एक डिफोलियंट म्हणून येते ड्रॉप अल्ट्रा, तर त्याचा जर औषध फवारा मारला ते पूर्ण पानं गळून जाईल.
ओके.
ठीक आहे.